माननीय प्रांत साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित सर्व प्राध्यापक वर्ग, सर्व BLO supervisor, सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी. खरं म्हणजे मगाशी दीपक पाटील सरांनी अतिशय उत्कृष्ट प्रकारे आपल्याला प्रेझेंटेशन दिलं आणि मतदार जागरूकता काय असते आणि कशासाठी करायची याबद्दल मगाशी प्राध्यापक सरांनी अतिशय उत्कृष्ट प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. खरं म्हणजे प्राध्यापक वर्ग हे चांगल्या प्रकारे सांगू शकतो आणि आम्ही चांगल्या प्रकारे कंडक्ट करू शकतो. आपण जर बघितलं असेल की आपल्या देशामध्ये लोकशाही पद्धत आहे. आपण अमेरिकेमध्ये अध्यक्षीय पद्धत आहे, चीन आणि कोरियाकडे गेलं तर आपण जरा साम्यवादी आणि हुकुमशाही पद्धत आहे आणि सर्वात चांगली जी पद्धत आहे आपल्याकडे लोकशाही. कारण आपण इथे जे राज्यकर्ते निवडून देतो त्यांना आपण स्वतः निवडून देतो आणि त्यांना आपण प्रश्न जाब विचारू शकतो. तो अधिकार फक्त आपल्याला आहे. म्हणून आपण म्हणतो की मतदार हा राजा असतो. कारण मतदार राजा असतो कारण आपण जेव्हा मतदान करतो तेव्हाच निवडणूक होते आणि तेव्हाच जे नवीन राज्य पदाधिकारी निवडून येतात त्यांना आपण त्या ठिकाणी निवडण्याचे आणि निर्णय घेण्याचे अधिकार आपण देत असतो. केंद्रामध्ये आपण बघितलं असेल की मागच्या वर्षी लोकसभा इलेक्शन झाले. लोकसभेमध्ये आपण खासदारांना निवडून देतो, त्यामध्ये ते आपल्या राज्याचं प्रतिनिधित्व करतात, आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. विधानमंडळामध्ये आपण आमदारांना निवडून देतो, त्यामध्ये आपण बघितले 288 आपले महाराष्ट्रात आहेत आणि ते आपल्या मतदारसंघाचं राज्यस्तरावर आपलं प्रतिनिधित्व करतात. जसं जसं तुम्ही खालच्या स्तरावर याल तसे प्रत्येक ठिकाणी ही निवडणूक प्रक्रिया घेतली जाते. आपण नगरपालिका महानगरपालिका क्षेत्रात गेले तर आपल्या वार्ड वाईज इलेक्शन होतात आणि प्रत्येक नगरसेवक हा आपल्या वार्डाचं प्रतिनिधित्व नगर परिषदेमध्ये करत असतो. ग्रामपंचायतला गेला तर ग्रामपंचायत सदस्य हा आपल्या ग्रामपंचायतीमध्ये प्रतिनिधित्व करतो, पंचायत समितीमध्ये तो आपल्या गटाचं प्रतिनिधित्व करतो. अशा प्रकारे हे लोकशाही पद्धतीमध्ये निवडणूक आयोगाने ही निवडणूक प्रक्रिया ठरवून दिलेली असते आणि ही सर्व निवडणूक प्रक्रिया जरी ठरवली असली तरी यामध्ये प्रामुख्याने सर्वात महत्त्वाचा घटक असतो मतदार. जर आपण मतदानच केलं नाही तर हे निवडून येण्याचं एक प्रक्रिया पूर्ण होणार नाही. त्यासाठी राज्य निवडणूक आयोग असेल, केंद्रीय निवडणूक आयोग असेल यांच्यामार्फत मगाशी सरांनी सांगितलं की 2011 पासून आपण राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करतो. प्रत्येक वर्षी मतदानाची थीम असते. या वर्षाची थीम असते की मतदानासारखे काही नाही, मी मतदार खात्रीपणे करेल, ही या वर्षाची थीम आहे. दरवर्षी प्रशासनामार्फत मतदान जागृती वेगवेगळे अभियान कार्यक्रम राबवले जातात, शाळांमध्ये शिबिर राबवले जातात, पथनाट्य, घंटागाडीद्वारे जनजागृती, वेगळ्या प्रकारे शालेय विद्यार्थ्यांचे अभियान घेतले जातात. अशा प्रकारे मतदान जागृतीसाठी आपण एक सर्व प्रयत्न करतो. सरांनी मतदान करणे का आवश्यक आहे, मतदानाची टक्केवारी किती आहे सर्व सांगितलेलं आहे. प्रशासनामार्फत आम्ही 100% प्रयत्न देण्याचा आणि आमची यंत्रणा काम करत असते. त्यातील सर्वात महत्त्वाचा घटक असतो आपला BLO. म्हणजे BLO शिवाय मतदान नोंदणी होऊ शकत नाही आणि अतिशय म्हणजे शालेय कामकाज असेल किंवा त्यांचं डिपार्टमेंटचं कामकाज करून निरंतर चालणारी प्रक्रिया म्हणजे BLOची असते. कारण त्याला दैनंदिन आपलं काम करून पूर्ण 5 वर्ष पुढचं मतदार होईपर्यंत याद्या अपडेट कराव्या लागत असतात. खरं म्हणजे BLOचं आपण सर्वात मोठ्या प्रकारे अभिनंदन केलं पाहिजे.
कारण सगळी प्रक्रिया त्यांच्यावर अवलंबून असते. मतदानाच्या दिवशी सुद्धा ते बाहेर आपल्या मतदान केंद्रावर बाहेर असतात आणि प्रत्येक मतदाराची ओळख करून देण्यासाठी त्या दिवशी त्यांची सुद्धा ड्युटी असते. म्हणजे कुठल्याही दिवशी त्यांना सुट्टी नसते खरं पाहिलं तर. अशा प्रकारे प्रत्येक मतदार नोंदणी करून घेणे ही त्यांची जबाबदारी असते. आणि आज आपण बघितलं की पूर्वी 1988 पूर्वी मतदाराचं 21 वर्ष होतं आणि स्वर्गीय राजीव गांधी साहेब यांच्या कार्यकाळात 21 वरून 18 वर्ष करण्यात आलं 98च्या दुरुस्तीद्वारे. तर आपण आज त्यांनी मतदानाचं वय कमी केलं, कारण जेणेकरून लवकरात लवकर जेव्हा युवा आहे त्याला मतदान प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी आणि राजकीय नेतृत्व सक्षम होण्यासाठी युवा पिढीला राजकारणात येण्यासाठी त्यांनी प्रोत्साहित केलं. खरं म्हणजे आपण राज्यशास्त्र किंवा नागरिकशास्त्र जे आपण 10वीपर्यंत 12वीपर्यंत विषय असतील आपण बघितलं असेल, या पद्धतीने आपण राज्य शासनामध्ये आपण प्रतिनिधित्व करू शकतो. त्यासाठी वयोमर्यादा कमी केलेली आहे. तरी या राष्ट्रीय मतदार दिवसानिमित्त मी आपल्याला एकच अपेक्षा व्यक्त करतो की आपण मगाशी शपथ घेतली, त्या शपथीमध्ये सर्व सार दिलेला आहे, आपण काय करावं काय करू नये त्याचं आपण अवलोकन करून आपण निश्चितपणे लोकशाही बळकट करण्यासाठी या प्रवाहात यशस्वीपणे सामील व्हायला आपण प्रयत्न कराल अशी मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज मला इथं मान्यवरांनी आमंत्रित केलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.